धुळे जिल्ह्यात प्रथमच एमडी ड्रग्ज तस्करीचे मोठे रॅकेट स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणले आहे. जळगावहून धुळ्याकडे येणाऱ्या कारला मोहाडी शिवारात सापळा रचून थांबवण्यात आले. कारवाई दरम्यान पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या सय्यद आतिक राहणार मालेगाव आणि मजहर खान राहणार राजस्थान या दोन संशयित आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीची एकशे चार ग्रॅम एमडी पावडर, एक कार आणि मोबाईलसह एकूण सतरा लाख एक्कावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्या आरोपींनी यापूर्वीही धुळे शहरात ड्रग्ज विकल्याची धक्कादायक कबुली दिली आहे. हे ड्रग्ज विशेषतः उच्चभ्रूंच्या पार्ट्यांमध्ये वापरले जात असल्याची माहिती समोर आली आहे. याप्रकरणी मोहाडीनगर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आता धुळ्यातील खरेदीदारांच्या नेटवर्कचा शोध घेतला जात आहे.
धुळे एलसीबीच्या टीमला अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये एमडी हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा थर्टी सेवन वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मजहर खान युसुफ खान हा तेहतीस वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानं त्यांच्याकडनं जवळजवळ एकशे सहा ग्रॅमची एमडी हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्यामध्ये मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका एमडी कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे एमडी धुळ्यामध्ये आलेला आहे याचा तपास आपण करणार आहोत. साधारणतः आता अकरा साडेदहा ते अकरा लाखाची एमडी आहे. कार वगैरे सगळं पकडून आपण साधारणतः सतरा लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे. आता आपण दोन्ही आरोपींना पीसी घेतल्यानंतर ते क्लिअर होईल की नेमका हा एमडी कोणासाठी आला होता आणि या अगोदर देखील किती वेळा तो आलेला होता, कारण राजस्थानचा देखील आरोपी आहे, गाडी देखील गुजरातची पासिंग आहे आणि एक जो मुख्य आरोपी तो मालेगावचा.